खरं तर गेले पंचवीस वर्ष या हडपसरच्या माझ्या जन्म आणि कर्मभूमीमध्ये मी सामाजिक आणि राजकीय क्षेत्राच्या माध्यमातून अनेक प्रश्नांसाठी आंदोलनांच्या माध्यमातून मी सतत नागरिक जनते, सर्वसामान्य जनतेसाठी आक्रमक भूमिका घेऊन काम करत राहिलेलो आहे. मग वाहतुकीचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, त्याप्रमाणे वैद्यकीय सेवा असेल, कचऱ्याचा विषय असेल, इतर गोष्टी असतील, या सर्वांसाठी मी या ठिकाणी कायम आग्रही अशी भूमिका मांडत आल्यामुळं या परिसरातील प्रत्येक कुटुंबाशी माझा आत्ताशी जवळचा संबंध आहे. कोरोनाच्या काळामध्ये एवढं मोठं संकट देशावर जगावरती असताना सुद्धा या परिसरामध्ये मी आणि माझी पत्नी पल्लवी प्रशांत सुरसे जगताप, आम्ही दोघंही नवरा बायको महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा आदर्श घेऊन या परिसरामध्ये प्रत्येक कुटुंबाकडे जाऊन त्यांची चौकशी करून त्यांना जी मदत लागेल ती मदत करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. त्यामुळे जनमानसांच्या मनामध्ये आम्हाही दोघा नवरा बायकोंबद्दल एक आपुलकीची आणि माणुसकीची भावना आहे, एक सहानुभूतीची भावना आहे. कारण आम्ही निवडणूक आले म्हणून रस्त्यावरती येत नाही, आम्ही निवडणूक आली म्हणून लोकांच्या दारात जात नाही, मतं मागत नाही. तर आम्ही गेले पंचवीस वर्ष चोवीस चोवीस तास रात्री अपरात्री सर्वसामान्यांसाठी, जनतेसाठी आणि प्रत्येक कुटुंबासाठी या ठिकाणी काम करत आलेलो आहे. त्यामुळे इथल्या जनमानसांच्या मनामध्ये आमच्याबद्दल एक प्रेम आहे, आपुलकी आहे आणि त्यामुळे आमच्या जे काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे महान मनसेचे जे अधिकृत उमेदवार आहेत पल्लवी प्रशांत सुरसे जगताप, नलिनी विजय मोरे, निवृ नितीन निवृत्ती गावडे आणि विजय वामनराव देशमुख हे सुद्धा त्याच पद्धतीने समाजामध्ये काम करतात. हे चारही उमेदवार जनमानसांमध्ये चोवीस तास कार्यरत असतात आणि म्हणून मी जनतेला एक आपल्या माध्यमातून विनंती करतो की निवडणुकीपुरते येणाऱ्यांना आता थांबवा. जे लोक तुमच्यासाठी चोवीस तास असतात, तुमच्या हाकेला अर्ध्या रात्री होत येतात, अशा माणसांच्या मागे उभं राहून मशाल चिन्हाच्या पुढचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. हडपसर वासियांना माझा प्रश्न असा आहे, सोसायट्यांना असा माझा प्रश्न आहे, अजून किती दिवस टँकरने पाणी घ्यायचं, अजून किती दिवस खाजगी हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार करून आपले पैसे घालवायचे आणि अजून किती दिवस कचऱ्यासाठी पैसे द्यायचे, अजून किती दिवस आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचा जीव वाहतुकीच्या समस्येमध्ये अडकून ठेवायचा आहे. या सगळ्यांसाठी एकच पर्याय, ज्या कुटुंबांना तीस तीस चाळीस चाळीस वर्ष आपण या ठिकाणी एकाच कुटुंबाला संधी देतोय, आता त्यांना घरी बसवायची वेळ आलेली आहे. परिवर्तन करून या चारही नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचा एक प्रयत्न करावा. आपल्या मतदानातून आशीर्वाद देऊन या मशाल चिन्हाच्या पुढचं बटन दाबून यांना विजय करावा, हीच आम्ही विनंती करतो. जय महाराष्ट्र.